एकेकाळी पती परमेश्वर म्हणून नवरोबांची प्रत्येक सणावाराला पूजा अर्चा करणारी, वटसावित्रीच्या दिवशी सात जन्म हाच पती मिळू दे म्हणून प्रार्थना करणारी, अखंड सौभाग्यवती भव हा आशीर्वाद पावलोपावली मागणारी बायको आता चक्क पतीचा खून करतानाच्या बातम्या रोज सुरू आहेत. नवरोबांची हत्या ही आता भारतातील लहान सहान शहरातील एक नवीन चर्चा आहे. मेरठ ढोल, जयपूर आग, औरैया सुपारी अशी असंख्य उदाहरणे आहेत. गेल्या काही आठवड्यात पत्नींकडून पतींना मारल्याच्या घटना राष्ट्रीय चर्चेचा विषय बनल्या आहेत. मोनिका सैनी हिची कथा अशीच आहे. अवघ्या 10व्या वर्षी लग्न झालेल्या मोनिकाने पतीला मारले. जयपूरमध्ये धनालाल सैनीची पत्नी गोपालीने केलेली क्रूर हत्या देशाला हादरवून सोडणारी होती, पण ती एक वेगळी घटना नव्हती. गेल्या काही आठवड्यात विशेषतः लहान शहरांमध्ये पत्नींनी आपल्या पतींना मारण्याचे प्रमाण वाढले आहे. महिलांनी त्यांच्या जोडीदाराला विष देणे, चाकूने मारहाण करणे, मारहाण करणे यासारख्या बातम्या सतत येत आहेत. मेरठ शहरात मुस्कान रस्तोगीने तिच्या पतीचा गळा चिरून मृतदेह ड्रममध्ये सिमेंट आणि मिठाने भरल्याचे वृत्त आहे. औरैया शहरामध्ये नवविवाहित प्रगतीवर लग्नाच्या अवघ्या 15 दिवसात तिच्या पतीला गोळ्या घातल्याचा आरोप आहे. मुझफ्फरनगरमध्ये पिंकीने तिच्या पतीच्या कॉफीमध्ये विष मिसळल्याचा आरोप आहे, ज्यामुळे तो रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. एकेकाळी केवळ पीडित म्हणून फसवल्या जाणाऱ्या महिलांना आता खुनी किंवा त्यांच्या पतींना आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या सूडबुद्धीच्या महिला म्हणून दाखवले जात आहे. पुरुषांवरील महिला अत्याचार किंवा हिंसाचार हा आता ऑनलाईन लोकप्रियतेचा विषय बनला आहे. महिला या थराला का जातात यावर मंथन सुरू आहे. वेळ, काळ, पैसा सगळे बदलले म्हणून महिला सुद्धा बदलल्यात असे म्हटले जाते. पुरुषांच्या वासनेच्या शिकार बनलेल्या, लैंगिक हिंसाचाराने वैतागलेल्या महिला आता कायदा, शिक्षा याचा विचार न करता थेट पतीचा खात्मा करत आहेत. पुरुषांवरील हिंसाचार नेहमीच अस्तित्वात आहे, परंतु कोणीही त्याचे रेकॉर्डिंग केलेले नाही. जोपर्यंत ते क्रूर प्रकरण नसते तोपर्यंत पोलीस त्यांच्या तक्रारी गांभीर्याने घेत नाहीत. आपल्याकडे पुरुष रस्त्यावर बसून त्याच्या जीवाची भीती बाळगतात आणि म्हणतात की त्यांच्या बायका त्यांना मारतील तरीही कोणतीही कारवाई केली जात नाही, असे पुरुष हक्क कार्यकर्त्या दीपिका नारायण भारद्वाज म्हणाल्या. तिच्या गटाने एकम न्याय फाउंडेशनने 2023 पासून अनौपचारिकपणे 306 घटनांचे दस्तऐवजीकरण केले आहे, जिथे पतींची हत्या करण्यात आली होती, ज्यामध्ये बहुतेकदा पत्नीच्या विवाहबाह्य संबंधांचा समावेश होता. इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट फॉर पॉप्युलेशन सायन्सच्या 2024च्या अभ्यासात असे आढळून आले की मोबाईल वापरणाऱ्या आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र काम करणाऱ्या महिला त्यांच्या पतींविरोधात हिंसाचार करण्याची शक्यता जास्त होती, कारण सत्तेच्या गतिशीलतेत बदल झाल्यामुळे अधिक संघर्ष झाले. तरीही प्रकरणे व्हायरल होत असताना त्यांचा वापर अनेकदा पुरावा म्हणून केला जातो की महिला देखील राक्षसी असू शकतात किंवा त्याहूनही वाईट म्हणजे समाजाच्या सोयीसाठी त्या खूप स्वतंत्र झाल्या आहेत. याचा पुरावा म्हणून भारतात घरगुती छळाच्या मुख्य बळी महिलाच आहेत हे आकडेवारीवरून दिसून येते. परंतु आता सर्वांनाच या उलट्या कथेने ग्रासले आहे.